मी पहिली भारतीय नेमबाज आहे, महिला नेमबाज आहे की जिला सुवर्णपदक मिळालं एशियन गेम्समध्ये. मला वेपनच हातात घेता आली नाही आणि त्या दिवशी माझं मन काय म्हणते किंवा मला काय करायचं हे सगळं फार मागे पडलं आणि मला वेपन उचलता येत नाही हे सत्य मला स्वीकारावं लागलं. रोज तीन दोनशे तीनशे गोळ्या चालवणारी मुलगी आज एक गोळी चालवू शकत नव्हती, इतका त्रास होत होता. ह्या काळाने मला तीन अशी सूत्र दिली जी माझ्या आयुष्यात मला आजही किंवा इथून पुढेही उपयोगी पडतील आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी ती अवलंबायला हवी. नमस्कार. आज आपण थोडं मागे जाऊया, चार मे दोन हजार चौदा आणि त्या दिवशीपासूनच्या माझ्या थोड्याशा या प्रवासाला मी आज तुम्हाला सांगायला किंवा माझा अनुभव सांगायला मी तुम्हाला सुरुवात करते. त्या दिवशी अगदी साधं कारण होतं, मला प्रिंटआउट घ्यायची होती आणि म्हणून मी घराबाहेर पडले पुण्यातच माझ्या ट्रेनिंगनंतर संध्याकाळी. आणि त्या नेट कॅफेमध्ये पोचायच्या दरम्यान मला एक शॉर्टकट दिसला आणि मी विचार केला की इथून जाऊया म्हणजे मी लवकर पोचेन. आणि ते करत असताना, तो शॉर्टकट घेत असताना मी पडले आणि नेमकी मी माझ्या उजव्या कोपऱ्यावर पडले आणि मला तेव्हाच वाटलं होतं की मी खूप जोरात पडले आणि काहीतरी ह्याचं पुढे होणार आहे, फ्रॅक्चरपर्यंत हे प्रकरण जाणार आहे. पण माझ्यासोबत माझा कोच होता तेव्हा, ॲनाटोली पुद्दुबने, जे युक्रेनचे होते आणि ते शहात्तर वर्षांचे होते तेव्हा. तर त्यांचा चेहरा बघितल्यावर मला असं वाटलं की मी आता हे दाखवू शकत नाही की बाबा काहीतरी मोठं झालं आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की नाही नाही, मला काही नाही झालं आहे, आपण आपलं काम करूयात. आणि मग आम्ही नेट कॅफेमध्ये गेलो आणि मी प्रिंटआउट वगैरे काढायला सुरुवात केली आणि बघता बघता माझा हात सुजायला लागला. तो सुजला आणि त्यानंतर माझ्या कोचची काळजी एवढी वाढली की ते पटकन मेडिकलमध्ये गेली, त्यांनी लावायला क्रेप बँडेजेस आणले, तेलं आणली, मलमं आणली भरपूर की बाबा आपल्या हाताला लगच्या लगेच उपाय करायला पाहिजे. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत वाट बघितली, नंतर एक्सरे काढायचा निर्णय घेतला म्हणून आम्ही एका हॉस्पिटलमध्ये गेलो, एक्सरे काढला आणि एक्सरेमध्ये काहीच नाही आलं. मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही फक्त विश्रांती घ्यायची ठरवली, हाताला विश्रांती द्यायची ठरवली आणि एक पंधरा दिवसांनी पुन्हा ट्रेनिंग सुरू करूयात असं ठरलं. पण त्या पंधरा दिवसांमध्ये माझी सूज अजिबात कमी झाली नाही, त्याच्यात काहीच फरक पडला नाही. म्हणून मग आम्ही मुंबईला गेलो आणि मग आम्ही एम आर आय काढला आणि त्याच्यामध्ये असं समजलं की मला हेअरलाईन फ्रॅक्चर झालं होतं माझ्या कोपऱ्याला, पण ते एक्सरेमध्ये दिसून आलं नव्हतं आणि म्हणून ही सूज कमी झालेली नाही आहे. पण हा होता जवळपास मे महिन्याचा शेवट आणि जुलै महिन्याच्या सव्वीस तारखेला माझी दोन हजार चौदाची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजे कॉमनवेल्थ गेम्सची स्प मॅच होती आणि त्या मॅचला मला काहीही करून जायचं होतं, मला ती मॅच चुकू द्यायची नव्हती. मी सिलेक्ट झाले होते टीममध्ये आणि मला त्याची तयारी करायची होती. त्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की ठीक आहे, ही मॅच खेळण्यापुरती आम्ही तुझी मदत करू, पण तुला कधी ना कधी रिहॅब करावा लागेल आणि त्यासाठी तुला भ बराच मोठा कालावधी द्यावा लागेल. त्यानंतर मी असं ठरवलं की ठीक आहे, ही मॅच होऊ दे, त्यानंतर मी या सगळ्या संदर्भात म्हणजे कधी ब्रेक घ्यायचा किंवा किती काळ घ्यायचा असा मी सगळा विचार करेन. आणि म्हणून मी तसाच हात घेऊन, म्हणजे तो दुखत होता, मला वेपन हातात उचलता येत नव्हती, तरीही मी खूप प्रयत्न करून त्या वेदना सहन करून तसंच मी दोन हजार चौदाच्या कॉमनवेल्थ स्पर्धांना गेले.
मला तिथे सुवर्णपदकही मिळालं आणि स्पर्धेचा विक्रमसुद्धा मी केला. त्यानंतर लगेचच दोन महिन्यांनी एशियन गेम्स होत्या, त्यामध्ये सुद्धा मला सहभागी व्हायचं होतं. हाताची अवस्था तीच होती. हाताचा जो जॉईंट आहे तो कधी उघडत होता, कधी पूर्ण उघडत नव्हता, कधी दुखत होता, कधी त्याच्यामध्ये काहीतरी अडकल्यासारखं मला वाटायचं. माझी हाताची मूव्हमेंट, हालचाल खूप वाढली होती आणि आमचा सगळा खेळ तर अक्षरशः सेंटीमीटर्स आणि मिलीमीटर्समध्ये असतो, त्यामुळे माझ्या खेळावरती बराच फरक पडला होता. मी पूर्वीसारखं शूटिंग करू शकत नव्हते, पण तरीही ह्या स्पर्धा मला गमवायच्या नव्हत्या. म्हणून मी एशियन गेम्सला गेले, तिथंसुद्धा मी अंतिम फेरीत आले. मी वैयक्तिक जे आमचं क्रमांक असतं त्याच्यामध्ये मी सातवी आले आणि आम्हाला संघाचं कांस्य पदक म्हणजे ब्रॉन्झ मेडल मिळालं. आणि त्यानंतरसुद्धा जवळपास एक दोन महिने मी माझं शूटिंग चालू ठेवलं, कारण लगेचच आमच्या ऑलिम्पिकच्या ज्या पात्रता फेऱ्या असतात त्या सुरू होणार होत्या. आणि ह्या पात्रता फेऱ्यासुद्धा तशाच दुखापत माझ्यासोबत असताना मी चालू ठेवल्या, कारण मला दोन हजार सोळाचं ऑलिम्पिक कोणत्याही कारणासाठी सोडायचं नव्हतं. आणि दिवस आला मला वाटतं दोन हजार पंधरा जानेवारी, त्या दिवशी मला हे कुठं ना कुठं स्वतःला मान्य करायला लागलं की नाही, मला हा ब्रेक घ्यावाच लागेल. पण तरीही त्यानंतर डॉक्टरांचा सल्ला जुमानून मी अजून एक वर्ष पुढे शूटिंग चालू ठेवलं. आणि जानेवारी दोन हजार सोळाला असा एक दिवस आला की मला वेपनच हातात घेता आली नाही. आणि त्या दिवशी माझं मन काय म्हणते किंवा मला काय करायचं हे सगळं फार मागे पडलं आणि मला वेपन उचलता येत नाही हे सत्य मला स्वीकारावं लागलं. आणि त्यानंतर जवळपास दीड वर्षाचा कालावधी मला माझी वेपन हातात न घेता घालवावा लागला. आणि हा माझ्या आयुष्यातला मला वाटतं की माझं आयुष्य सर्वार्थाने बदलणारा काळ होता. अर्थातच खूप मोठ्या बॅकफूटवरती मी गेले होते, कारण आपण जसं म्हणतो की दोन पावलं आपण मागे यायला हवं जर आपण दहा पावले पुढे जाऊ असं आपल्याला दिसत असेल, पण इथं मी शून्यात जाणार होते किंवा गेले होते. एक दीड वर्ष इंटरनॅशनल लेवलला मी जवळपास दोन हजार चौदाला मला सात आठ वर्ष झाली होती खेळून आणि सतत मी भारताच्या टीममध्ये होते. कधीही कुठलीही मॅच अशी नव्हती की मी भारताच्या टीममध्ये नाही आहे. आणि त्या कालावधीत असा दीड वर्षांचा काळ आपल्या आयुष्यात येणं किंवा तो येतो हे स्वीकारणं माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण या काळाने मला खूप गोष्टी शिकवल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझा खेळ कशासाठी सुरू केला या प्रश्नापर्यंत मला या काळाने नेऊन ठेवलं आणि त्याच्यामधून मला अनेक माझ्यातलेच वेगवेगळे पैलू उलगडत गेले. जसं की माझ्यामध्ये किती संयम आहे हे मला ह्या कालावधीत समजलं, कारण एवढं सगळं असूनसुद्धा म्हणजे खेळ सोडायचा या निर्णयापर्यंत मी ह्या कालावधीत येऊनसुद्धा मी तो सोडला नाही, कारण मला एक गोष्ट तेव्हा उमगली होती, ती म्हणजे की या खेळाच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं मला काही नाही. आणि दुसरं म्हणजे मला पदकापेक्षा जास्त या खेळामध्ये काळ व्यतीत करणं किंवा याच्यामध्ये पुढं जाणं किंवा याच्यामध्ये जो एक्सेलन्स आपण म्हणतो त्याचा पाठलाग करणं हा माझा आनंद आहे किंवा हा माझा हेतू आहे ह्या खेळामध्ये राहणं, हे मला या काळामध्ये समजलं.
आणि म्हणूनच मी ह्या काळाला माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला आणि सगळ्यात वाईट असा काळाने संबोधते नेहमीच, कारण मला नाही वाटत की हे जे शिक्षण मला ह्या दीड वर्षात माझ्या या इंजरीनी दिलं किंवा माझ्या ह्या रिहॅबनी दिलं ते मला कधीही माझे नातेवाईक, शिक्षक, आईवडील, पर्यावरण, निसर्ग, मित्रमैत्रिणी हे कधी देऊ शकले असते. त्यामुळे मी नेहमीच माझ्या खेळाची खूप आभारी असते की त्यांनी मला आयुष्याचं शिक्षण दिलं. आणि त्यानंतर दोन हजार सोळा डिसेंबरमध्ये पहिल्यांदा माझी वेपन मी हातात घेण्यासाठी डॉक्टरांनी मला सुचवलं की आपण बघूयात की वेपन हातात घेऊन आता किती फरक पडला आहे. त्यानंतर वेपन हातात घेतल्यानंतर गोळी मारायच्या आधीच मी रडायला लागले, कारण मला जेव्हा मी वेपन हातात ठेवली बाजूला एक वर्षापूर्वी तेव्हा इतकं दुखत होतं की एवढंच पुन्हा दुखेल हा विचार करून मी गोळी मारायच्या आधीच रडायला लागले. इतका त्रास मला होत होता जेव्हा मी खेळ थांबवला माझा. आणि त्यानंतर डॉक्टरांनी माझी खूप समजूत घातली की राही एकतरी गोळी मारून बघ आणि मग ठरव की दुखतंय की नाही. आणि मग मी कशीबशी एक गोळी मारायला तयार झाले आणि ती एक गोळी मारल्यानंतर माझा हात दुखला नाही. त्या दिवशी मला असं म्हणजे काय म्हणू की देवच आलेत खाली उतरून सांगायला की तू आता पुन्हा शूटिंग करू शकतेस, असा तो प्रसंग मला त्या क्षणी वाटला होता. कारण मला वाटलंच नव्हतं की पुन्हा मी माझी वेपन हातात घेऊ शकेन, पुन्हा मी शूटिंग करू शकेन. कारण रोज तीन दोनशे तीनशे गोळ्या चालवणारी मुलगी आज एक गोळी चालवू शकत नव्हती, इतका त्रास होत होता. तर त्यानंतर स्वतःला हे समजवणं माझ्यासाठी खूप अवघड होतं. हा काळ मला मला स्वतःला परत देऊन गेला असं मी म्हणेन, किंवा मला स्वतःला माझी ओळख देऊन गेला असं मी म्हणेन. तीन अशी सूत्र दिली जी माझ्या आयुष्यात मला आजही किंवा इथून पुढेही उपयोगी पडतील आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी ती अवलंबायला हवीत. तो म्हणजे संयम, कष्ट आणि निस्वार्थीपणा. कारण माझा खेळ मला दाखवून गेला की जर हा खेळ मी माझ्या निस्वार्थी भावनेने खेळत राहिले तर मला जे पाहिजे ते आज ना उद्या कदाचित जास्त काळ लागेल पण ते मिळेल, ते मिळाल्याशिवाय कधीही राहणार नाही. किंवा पैसे किंवा आनंद किंवा ह्यातून मिळणारी प्रसिद्धी ह्या सगळ्याकडे न बघता या खेळातून मिळणारं समाधान आणि एक्सलन्सचा केलेला पाठिंबा, फक्त ह्या दोन गोष्टींवर मला जे आज मी मिळवू शकले ते सगळं मिळालेलं आहे. त्यामुळे ही एवढी मोठी भावना जी कदाचित मला कुठलंही नातं, परिवार किंवा कुटुंब देऊ शकली नसती, ती भावना, निस्वार्थीपणाची भावना मला माझ्या खेळानं दिली. अर्थात कष्ट केल्याशिवाय कुठल्याही क्षेत्रात किंवा कुठल्याही भागामध्ये आपल्याला यश मिळत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याला संयमाची जोड ही तेवढीच महत्त्वाची आहे. कारण चार वर्ष माझ्या आयुष्यातली मी आंतरराष्ट्रीय स्पर्धेविना, पदकाविना घालवली होती आणि ते सगळं भरून काढलं माझ्या एशियन गेम्सनी. पण तोपर्यंत मी तो संयम दाखवला आणि तो मला माझ्या खेळानेच शिकवला होता. त्यामुळे माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचं श्रेय मी माझ्या खेळालाच देत आली आहे. एशियन गेम्सविषयी मला एक बोलायला आवडेल, ते म्हणजे एशियन गेम्स मी पहिली भारतीय नेमबाज आहे, महिला नेमबाज आहे की जिला सुवर्णपदक मिळालं एशियन गेम्समध्ये. पण हे पदक माझं एकटीचं आहे असं मला कधीच वाटलं नाही, कारण जी वाट महाराष्ट्रातील महिलांनी, नेमबाजांनी आम्हाला दाखवली त्याच्यावरती चालतीये मी, ती वाट त्यांनी दाखवली म्हणून मला हा शक्य झालं असं मला नेहमी वाटत आलं. कारण माझ्या आधीच्या ज्या महिला होत्या, तेजस्विनी सावंत असतील, सुमा शिरूर असतील, अंजली भागवत असतील, दीपाली देशपांडे असतील, या सगळ्यांनी आपण हे करू शकतो पहिल्यांदा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला, ते करून दाखवण्यासाठी प्रयत्न केले, आम्हाला रस्ता दाखवला आणि म्हणून आज आम्ही ते करू शकलो. त्याच्यामुळे मी जरी पहिली महिला असले तरी ह्या एकट्या महिलेचं त्याच्यामध्ये कोणतंही कर्तृत्व नसून ह्या सगळ्या महिलांचा त्याच्यामागे पाठिंबा आहे, मार्गदर्शन आहे आणि त्याच्याशिवाय मला हे शक्य झालं नसतं. आणि दुसरं असं की ह्या प्रवासाने म्हणजे मला एवढंच सांगायचं की जेव्हा माझा आत्मविश्वास शून्य झाला तर आत्मविश्वास माणसाचा शून्य होण्यासाठी काहीही इतिहास असला तरी एक कारण पुरेसं असतं, ती म्हणजे दुखापत. तर माझा इतिहास मी तुम्हाला छोट्या थो थोडक्यात सांगते. तो म्हणजे जसं मी पहिली भारतीय महिला आहे आशिया क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक मिळवणारी, तशीच मी पहिली महिला आहे पिस्तूल नेमबाज आहे जी जिनं वर्ल्ड कपमध्ये मेडल मिळवलं. मी पहिली महिला आहे जिनं पंचवीस मीटरमध्ये वर्ल्ड कपमध्ये सहभागी झाली, जी पंचवीस मीटरला पहिल्यांदाच भारताकडून प्रतिनिधित्व केलं. मी पहिली महिला आहे जी भारताकडून ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली. पण ह्यापैकी काहीही ह्यापैकी काहीही फक्त माझं आहे हे मला वाटत नाही आणि ह्याचं पूर्ण श्रेय माझ्या खेळाला आहे. आणि म्हणूनच मी म्हणते की आपल्याला जेव्हा आपलं क्षेत्र मिळतं, आपल्याला जेव्हा समजतं की ह्या क्षेत्रामध्ये मला काहीतरी करता येऊ शकतं, माझ्याकडे ती ताकद आहे, त्यावेळेला आपल्याला आयुष्यातल्या सगळ्या संकटांना सामना करण्याचा किंवा कष्ट करण्याची सुद्धा तयारी आपल्यामध्ये निर्माण होते. आणि मला नाही वाटत की ती तयारी आपल्याकडून कुणी करवून घेऊ शकेल किंवा आपण स्वतःही फार प्रयत्न करून ती करू शकतो. तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की आपलं क्षेत्र मिळेपर्यंत वाट बघा, संयम दाखवा, पण आपले पूर्ण कष्ट, आपला आनंद, आपला निस्वार्थ, आपलं प्रेम हे आपल्या क्षेत्राला द्या, कारण त्याच्यामधून समाजाला बदलण्याची ताकद निर्माण होते. आणि मला वाटतं की ती माझ्या खेळाने मला कुठेतरी थोडीफार मिळवून दिली आहे. कारण आज जर एक जरी जण म्हणाला की मला हिच्यासारखं करायचं आहे किंवा मला देशासाठी काहीतरी करायचं आहे, तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं माझ्या आयुष्यात मी काही करू शकेन असं मला वाटत नाही. कारण जो झेंडा परदेशात आम्ही फडकवू शकतो तो मला नाही वाटत इतर कुठल्याही क्षेत्रात शक्य आहे. आणि म्हणूनच आमचा जो राष्ट्रीय पुरस्कार आहे तो आम्हाला आमच्या खात्यांच्या मंत्र्यां मंत्र्यांकडून नव्हे तर राष्ट्रपतींकडून मिळतो. कारण हे पदक फक्त आमचं नाही, हे देशाचं आहे, तुमचं आहे. जे विचार करतात की आम्ही हे करायला पाहिजे, आम्ही हे करू शकतो, आम्हाला शुभेच्छा देतात, आमच्याविषयी चांगलं चिंततात, आमचे हितचिंतक तुम्ही सगळे जे आम्हाला आशीर्वाद देतात, आमच्याकडून अपेक्षा ठेवतात, तुम्हा सगळ्यांचं आहे. आणि म्हणूनच आपलं क्षेत्र मिळवण्याची वाट बघा आणि समाजात बदल घडवण्यासाठी आपण थोडंसं योगदान या संदर्भात करूयात असं मला वाटतं. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.